हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हेल्दी लाइफस्टाइल. बरेच जण जिम करतात, कोणी वेगवेगळी डाएट ट्राय करतं, कोणी कोणी महागडी औषधं घेतं, पण उपयोग काही होत नाही. कारण जोवर आपण ते औषधं घेतो, वेगवेगळी डाएट जोवर ट्राय करतो, तोपर्यंत वजन कमी राहतं, कमी होतं आणि नंतर पुन्हा जायचं ते पुन्हा वजन ते वाढायला सुरुवात होते. पण आज आपण अशी एक प्रभावशाली पावडर तयार करणार आहोत, जी घरातल्या वस्तूंनी तयार करणार आहोत. स्वयंपाकघरात प्रत्येकाच्या त्या वस्तू अवेलेबल असतात आणि सगळ्यात सोपा आणि प्रभावशाली उपाय आहे. त्यामुळे ही पावडर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला देखील याचा रिझल्ट किती मिळतोय ते तुम्ही स्वतः अनुभवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला जिन्नस आहे ते म्हणजे अळशी, म्हणजेच फ्लॅक्सीड्स, जवस. याचा वापर आपण आपल्या पावडरमध्ये करणार आहोत, कारण याच्यामध्ये भरपूर फायबर आहेत आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आहेत. नंबर 2 ते म्हणजे टर्मरिक, म्हणजेच हळद. हळदीमध्ये शरीरातील सूज कमी करण्याची ताकद आहे, त्याच्यामुळे हळदीचा वापर आपण करणार आहोत. नंबर 3 ते म्हणजे फेनुग्रिक सीड्स, म्हणजेच आपले मेथीदाणे. मेथीदाण्याने आपली पचनक्रिया सुधारते आणि आपोआपच वजन कमी व्हायला मदत होते, त्यामुळे मेथीदाणे देखील आपण घेणार आहोत. नंबर 4 ते म्हणजे सिनेमन, म्हणजेच आपलं दालचिनी. दालचिनीने आपली पचन संस्था तर सुधारतेच, ब्लड शुगर देखील कमी होते, नियंत्रणात राहते, त्यामुळे दालचिनीचा देखील आपण वापर करणार आहोत. आणि नंबर 5 म्हणजे जिरं. जिऱ्याने आपलं फॅट बनवायला मदत होते, कुठल्याही शरीरावरील कुठल्याही भागावरील चरबी कमी व्हायला मदत होते, त्यामुळे जिऱ्याचा देखील वापर आपण करणार आहोत. जिरं, हळद, दालचिनी, मेथीदाणे आणि जवस ह्या सगळ्या गोष्टी आपण गरम तव्यावरती हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत. थोडंसं थंड करून नंतर याची पावडर तयार करायची आहे. तर एका डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. आणि आता ही घ्यायची कशी, तर रोज उपाशीपोटी सकाळी किंवा रात्री झोपताना कोमट पाण्यामध्ये 1 चमचा ही पावडर घ्यायची आहे. याच्याने तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट मिळेल. अगदी नैसर्गिक पद्धतीने तुम्ही तुमचं वजन कमी करू शकाल. याच्याने खूप सारे फायदे मिळतात, जसं की शरीर हलकं होतं, वजन कमी होतं, ब्लड शुगर लेवल जे आहे ते कंट्रोलमध्ये राहते आणि कमी लागते, पचनक्रिया सुधारते, असे खूप सारे फायदे आहेत. वजन मेन म्हणजे आपलं कमी होतं, कंट्रोलमध्ये राहतं. त्यामुळे ही पावडर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ह्या पावडरची तुम्हाला इफेक्ट पटकन जाणवण्यासाठी, रिझल्ट लवकरात लवकर मिळण्यासाठी तुम्हाला काही छोट्याशा गोष्टी पाळायच्या आहेत. त्या म्हणजे अरबट चरबट जे आपण खातो, तेलकट तुपकट पदार्थ असतात जे खातो ते खायचे नाही आहेत, ते टाळायचे आहेत. जंक फूड टाळायचे आहेत. भरपूर पाणी प्यायचं आहे, जेवढी आपल्या शरीराला गरज आहे तेवढं पाणी प्यायचं आहे. थोडासा हलकासा व्यायाम, म्हणजे फार काही नाही जमलं तरी कमीत कमी दररोज 30 मिनिटं तरी चालण्याचा व्यायाम हा केलाच पाहिजे. याने तुमचं शरीर हलकं होतं आणि ह्या पावडरचा देखील इफेक्ट तुम्हाला लवकरच जाणवेल. त्यामुळे ही पावडर नक्की ट्राय करा, खूप उपयुक्त आहे, इफेक्टिव्ह आहे आणि कमी खर्चात होणारे आहे. शिवाय नैसर्गिक घटकांनी बनलेली आहे, त्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट नाही आहेत. त्यामुळे ही पावडर नक्की ट्राय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे जर तुम्हाला थायरॉईड असेल, PCOD असेल किंवा शुगरचा काही त्रास असेल, बीपीचा काही त्रास असेल तर तुम्ही हा उपाय करण्या अगोदर नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. अशाच हेल्दी टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच हेल्दी टिप्स मी तुम्हाला कारण घेऊन येणार आहे. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.